Rinku Rajguru Sairat सहकलाकार Akash Thosar सोबत इरा खानच्या रिसेप्शनमध्ये पोज देताना लाजली. Rinku Rajguru आणि Akash Thosar ही Sairat मधील लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. नुकताच आमिर खानच्या मुलगी इरा खानच्या लग्नाच्या रिसेप्शनमध्ये हे दोघं एकत्र दिसले. खास गोष्ट म्हणजे Rinku Rajguru तिच्या सहकलाकार Akash Thosar सोबत पोज देताना लाजताना दिसली, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये एकच चर्चा रंगली आहे. रिसेप्शनमध्ये रिंकूने स्टायलिश साडी घातली होती, तर आकाशने साधा आणि सुसंस्कृत लुक ठेवला होता. दोघींनीही कॅमेरासोबत एकत्र पोज दिली आणि रिंकूचं लाजरा हसू सोशल मीडियावर चाहत्यांनी लक्षात घेतलं. Sairat नंतर या जोडीने अनेकांचे मन जिंकले आणि आता एकत्र पुन्हा दिसल्यामुळे चाहते आनंद व्यक्त करत आहेत. Sairat चित्रपटाने रिंकू आणि आकाशला मोठं यश मिळवलं होतं आणि त्यांची केमिस्ट्री प्रेक्षकांच्या मनात अजूनही ताजी आहे. त्यामुळे इरा खानच्या रिसेप्शनमध्ये त्यांना एकत्र पाहणं चाहत्यांसाठी एक खास क्षण ठरला.